नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष दोन हजार चोवीस सर्वांना सुखाचे, समृद्धीचे व आरोग्यदायी जावो हीच श्री साईचरणी प्रार्थना करते. श्रीसाई प्रतिष्ठान पुणे या संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे प्रथमतः आभार व्यक्त करते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही त्यांनी ऑनलाईन काव्यसंमेलनाचे आयोजन केलेले आहे. या काव्यसंमेलनामध्ये मी संध्याराणी जहिंद कोल्हे, काव्यसंध्या कळंब धाराशिव सहभागी होत आहे. माझी स्वरचित कविता सादर करत आहे. मकर संक्रांतीनिमित्त ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे हे दान कुंकवाचे. मकर संक्रांत सणाला मान हळदी कुंकवाचा. मकर संक्रांत सणाला माळ मान हळदी कुंकवाचा, सण वर्षातील पहिला तिळगुळाच्या गोडव्याचा, सण वर्षातील पहिला तिळगुळाच्या गोडव्याचा. नशिबाने मिळाले आहे हे दान कुंकवाचे छान. नशिबाने मिळाले आहे हे दान कुंकवाचे छान. सुवासिनींचा करतात घरोघरी खरा सन्मान. सुवासिनींचा करतात घरोघरी खरा सन्मान. अनमोल धन कुंकवाचे सौभाग्याचे सुंदर दान. अनमोल धन कुंकवाचे सौभाग्याचे सुंदर दान. सोने चांदी हिरे मोती यांचा यांना असे दुय्यम स्थान. सोने चांदी हिरे मोती यांना असे दुय्यम स्थान. छान हे दान कुंकवाचे सर्वश्रेष्ठ सौभाग्य अलंकार. छान हे दान कुंकवाचे सर्वश्रेष्ठ सौभाग्य अलंकार. गळा शोभते सुंदर काळ्या मण्यांचा हार. गळ्या गळा शोभतो सुंदर काळ्या मण्यांचा हार. भाळी कुंकू लावता स्त्रीचे सौंदर्य खुलते. भाळी कुंकू लावता स्त्रीचे सौंदर्य खुलते. हे दान कुंकवाचे अखंड लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. हे दान कुंकवाचे अखंड लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. हे दान कुंकवाचे अखंड लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.